नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा पुन्हा सर्वांचे एकदा स्वागत. तर मित्रांनो, शेतकरी ओळख क्रमांक किंवा फार्मर I D हा आपण कशा प्रकारे जाणून घेऊ शकतो, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आत्ताच गव्हर्नमेंटने काढलेल्या जी आरनुसार म्हणजे पीक विमा योजना ही चालू झालेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचा फार्मर I D किंवा शेतकरी ओळख क्रमांक हा अनिवार्य केलेला आहे. तर तो आपण कशा प्रकारे आपण जाणून घेऊ शकतो की आपला फार्मर I D हा कोणता आहे किंवा आपला शेतकरी ओळख क्रमांक हा कोणता आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत जरूर बघायचा मित्रांनो. तर सर्वात प्रथम आपण बघूया की फार्मर I D आपण डाउनलोड कसा करायचा. तर तुम्हाला या ठिकाणी बघा M H F R G Agristack या साईटला यायचं आहे आणि चेक एनरोलमेंट या मधल्या साईटला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आधार नंबर जो आहे या आधार नंबरच्या बटनाला आपल्याला क्लिक करायचे. आधार नंबरला बटनाच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर जो आहे तो हा टाकून घ्यायचा आहे. तर चला तर या ठिकाणी आपला आधार क्रमांक हा टाकून घेऊया. तर या ठिकाणी माझा आधार क्रमांक टाकून झालेला आहे. त्यानंतर चेक बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चेक या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की तुमचा जो फार्मर I D येतो या ठिकाणी आलेला असेल. तर हा फार्मर I D तुम्ही तो या ठिकाणी नोट करून घ्यायचा आहे किंवा स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे किंवा हा फार्मर I D तुम्ही तुमच्या एखाद्या नोटबुकवर लिहून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचा स्टेटस काय असणार आहे, ते अप्रूव्ह आहे, रिजेक्ट आहे, ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला तुमचा आधार क्रमांक दिसणार आहे आणि शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. तर या गो गोष्टी तुम्ही सर्वात प्रथम कन्फर्म करून घ्या की आपलं नाव बरोबर आहे का किंवा आपला आधार नंबर बरोबर आहे का, हे सगळं व्हेरिफिकेशन करून घ्या. त्यानंतर तुमचा हा farmer I D, central I D जो आहे तो तुमचा फार्मर I D असणार आहे. तर तो फार्मर I D तुम्ही नोट करून घ्यायचा आहे. आणि येणाऱ्या पीक विमा योजनेसाठी तुम्ही भार फॉर्म भरताना हा फार्मर I D तुम्ही वापरायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. धन्यवाद.